नमस्कार. आजचा प्रश्न आहे रुपाली ताईंचा, आपल्या सबस्क्रायबर आहेत आणि त्यांना असं विचारायचं आहे की ताई, मला माझ्या चॅनलचं नाव चेंज करायचं आहे, परंतु नाव चेंज करण्या अगोदर मला तुम्हाला विचारायचं होतं की तुम्ही तुमच्या चॅनलचं नाव चेंज केलेलं आहे तर तुमचा थोडासा एक्सपिरियन्स शेअर करा की काय बदल झाला तुमच्या चॅनलमध्ये आणि त्याचप्रमाणे आपल्या व्ह्यूजवर याचा काही परिणाम होतो का? हाच प्रश्न आपल्याला ना आपल्या लाईव्हमध्ये खूप ताईंनी विचारलेला आणि मला असं वाटत होतं की त्यांच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला हवं. तर ठीक आहे, व्हिडिओ अगदी छोटासा बनलेला आहे, पूर्ण पहा. नमस्कार, मी रीना. अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करून घ्या. तर नाव चेंज करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, जे नवीन आहेत त्यांनीही आणि जे एक्झिस्टिंग आहे ज्यांना नाव चेंज करायचं आहे त्यांनीही. तर आपलं नाव कसं असावं, आपल्या चॅनलचं नाव कसं असावं, चॅनलला मिळतं जुळतं असावं. ठीक आहे, म्हणजे तुमच्या त्या नावामधून तुमचा चॅनल रिप्रेझेंट झाला पाहिजे की ह्या निशमध्ये हा चॅनल असू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे नाव जे तुम्ही ठेवता ते 2 ते 3 वर्ड्स असावे, त्याच्यापेक्षा जास्त नसावं, अतिशय मोठं नसावं, जेणेकरून समोरच्याला ते आठवणीत ठेवण्यासाठी कठीण जाईल. त्याचप्रमाणे अतिशय अवघड शब्द नसावेत आणि मराठीत टाईप केलेले नसावेत. आता तुम्ही पाहता, तुम्ही स्वतः मोबाईल यूज करता तर कीपॅडवर जे शब्द असतात ना ते सगळे इंग्लिशमध्येच टाईप करायला प्रिफर करतात. आपण कीवर्ड जरी सर्च करायला गेलो तरी जे मराठीतून बोलतो ते इंग्लिशमधूनच टाईप करून सर्च करतो. तर त्याचप्रमाणे तुमचं नावही इंग्लिशमधून असावं, म्हणजे ते पटकन सर्च केलं जाईल. आता हे तर झालं नाव कसं ठेवावं. आता नाव चेंज केल्यानंतर आपल्या अनालिटिक्सवर काय परिणाम होतो ते थोडंसं पाहूयात. काय होतं, खूप दिवस तुमचा चॅनल एका नावाने असतो आणि सडनली ते नाव चेंज केलं तर अनालिटिक्सवर त्याचा थोडासा परिणाम होतो. अनालिटिक्सवरून ते नाव बाजूला होतं आणि जे कुणी तुमचे एक्झिस्टिंग सबस्क्रायबर्स आहेत जे तुम्हाला तुमच्या नावाने ओळखायला सुरुवात केलेली आहे आणि ते तुमचं नाव टाईप करून तुमचा चॅनल सर्च करत असतात, त्यावेळी त्यांना तुमचा चॅनल मिळत नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे काय होतं, जे सर्चमधून व्ह्यूज येतात तुमच्या चॅनलवर ते व्ह्यूज येत नाहीत. आणि रेकमेंडेशनमध्ये तुमचा सपोज एखादा व्हिडिओ येतोय सतत सतत वारंवार आणि तुमचा फेसलेस चॅनल आहे, ठीक आहे, आणि तुम्ही नाव चेंज केलेलं आहे, तर तुमच्या एक्झिस्टिंग व्ह्युअर्सला असं वाटू शकतं की हा चॅनल माझ्या ओळखीचा नाहीये आणि त्यामुळे ते तुम्हाला अनसबस्क्राईब करू शकतात. तर ह्या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, त्या तुम्ही लक्षात घ्या. त्याचप्रमाणे सर्च रिझल्टवर परिणाम झाल्यामुळे आपला नवीन चॅनल सर्चिंगमध्ये लवकर येत नाही, म्हणजे रेकमेंड होत नाही पुढे, आणि त्याच्यामुळे तुम्हाला तिथूनही येणारे व्ह्यूज खूप कमी होतात, लिमिटेड होतात, म्हणजे तुमचा चॅनलचा ग्रोथ थोडासा लिमिटेड होऊन जातो. जे माझ्याबरोबर झालं ते सांगते. माझं काय झालं होतं, जेव्हा मी नाव चेंज केलं ना, काहीच माहिती नव्हतं, तर मी अचानक नाव चेंज करून टाकलेलं. आता तुम्हाला मी हे पण सांगणार आहे की तुम्ही जेव्हा केव्हा नाव चेंज कराल, आता एक्झिस्टिंग असू द्यात किंवा सुरुवात करणारे असू द्यात, त्याच्या अगोदर काय करायचं आणि नंतर कसं नाव चेंज करायचं ते पण मी तुम्हाला आता सांगते. पण जेव्हा माझा एक छोटासा किस्सा सांगते. माझं ज्यावेळेस मी नाव चेंज केलेलं तेव्हा माझा जो हँडल होता तो सर्चमधून पूर्णपणे बाहेर झालेला. आता म्हणजे खूप साधारणशी गोष्ट वाटते आपल्याला, पण आपलं हँडल सर्चिंगमध्ये येणं खूप महत्वाचं असतं. त्याच्याशिवाय आपला ग्रोथ होऊ शकत नाही. आणि जवळजवळ 3 महिने मी कसे काढले माझे मला माहिती आहे, कारण त्या 3 महिन्यांमध्ये माझ्या एवढ्या व्ह्यूज डाऊन झालेल्या आणि खूप सबस्क्रायबर वाढतच नव्हते, एकही सबस्क्रायबर ग्रो होत नव्हता. आणि त्याच्यानंतर मग मी थोडासा अभ्यास केला आणि मग मी विचार काय केला, तर आपण ठेवलेलं नाव, आता आपलं जे नाव आहे ते आपल्या आई वडिलांनी ठेवलेलं आहे. आपलं साधारणचा विचार आहे पण खूप महत्वाचा आहे. हे नाव आपलं आपल्या चॉईसचं नाही आहे, तर आपल्या पेरेंट्सच्या चॉईसचं आहे, तरीही आपण ते ठेवलेलं आहे. म्हणजे आपण हजार वेळा बोलतो का पेरेंट्सला, मला हे नाव आवडत नाही, तुम्ही चेंज करा, तर नाही. एकदा आपली आयडेंटिटी तयार झालेली आहे ती आहे. आता तुम्ही सांगा, आपण बाहेर गेल्यानंतर आपल्याच नावाप्रमाणे कितीतरी लोक असे असतात त्यांचं जे सेम नाव असतं, बरोबर? मग आपण त्या विषयात आर्ग्युमेंट करतो का की माझ्या नावाला सिमिलर खूप नावं आहेत, मला माझं नाव चेंज केलं पाहिजे, नाहीतर माझं ब्रँड तयार होणार नाही. आणि त्याच्याच अपोजिट काही लोक असे असतात, ते काय म्हणतात की माझं जे नाव आहे ते कसंही असू देत. काही नावं तर एवढी फंकी असतात ना लिटरली, तरीही त्यांचा कॉन्फिडन्स लेवल एवढा जास्त असतो ना, ते ठरवतात की माझ्या ठेवलेल्या याच नावाचा मी ब्रँड बनवून दाखवणार. तर असं काहीच असतं. नावावर एवढं लक्ष देऊ नका, तुमच्या कामावर लक्ष द्या. तुमच्या त्या चॅनलच्या नावाचा ब्रँड कधी बनणार आहे किंवा लोकांसमोर तो कधी येणार आहे, जेव्हा तुमचं काम त्याप्रमाणे असणार आहे. ठीक आहे, तर हीच गोष्ट सांगायची आहे. आता शेवटची एक गोष्ट सांगते तुम्हाला की नाव तुम्ही चेंज करत आहात ना, तर काय करायचं, त्याआधी तुम्हाला तुमच्या डिस्क्रिप्शनमध्ये, ओके, तुमच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तुमच्या पोस्टमध्ये तुम्ही जे नाव ठेवणार आहे त्याची पब्लिसिटी करायला सुरुवात करायची आहे. ठीक आहे, तर तुमचं ज्यावेळेस नाव तुम्ही टाकता ना ब्रॅकेटमध्ये, त्याच्या पुढे तुम्ही जे नाव आता नवीन ठेवणार आहात ते लिहायला सुरुवात करा. ॲटलिस्ट एक महिना पेशन्स ठेवा आणि एक महिनाभर तुम्ही ही प्रोसेस स्टार्ट करा. आणि त्याच्यानंतर तुम्ही एक लाईव्ह घ्या आणि लाईव्हमध्ये वारंवार सांगा की मी माझ्या चॅनलचं नाव आता उद्यापासून हे ठेवणार आहे, प्लीज तुम्ही लक्षात घ्या किंवा तुम्ही कुठेतरी लिहून ठेवा. जे कुणी माझे सबस्क्रायबर आहेत तर या नावाने तुम्हाला ते इथून पुढे माझे व्हिडिओज येऊन जातील. ते त्यांच्या कानावर जरी आलं ना तरी त्यांना कळतं की हे जे नाव आहे XYZ पर्सनचं आहे आणि मग ते तुम्हाला कनेक्टेड राहतात. आता हा एक प्रॉब्लेम तर होणारच आहे की अल्गोरिदम मधून थोडासा तुमचा चॅनल बाजूला होणार आहे, थोड्या दिवसांसाठी होणार आहे.
पण त्या पिरियडमध्ये खूप पेशन्स ठेवावे लागणार आहेत आणि हे जर पेशन्स तुमच्यामध्ये आहेत तर ठीक आहे, नाही तर तुम्ही कंटेंटवर लक्ष द्या. तुमच्या नावाकडे बघू नका, अजिबात चॅनलच्या नावाकडे बघायचं नाही. तुमचा कंटेंट लोकांपर्यंत पोहोचला ना, तुमचं नाव ऑटोमॅटिकली त्या लोकांपर्यंत पोहोचणार आहे. आणि एका वर्षानंतर एकदा चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर आपण नाव चेंज करू शकतो. ठीक आहे, लगेच नाव चेंज करून घ्यायचं एकदा चॅनल ग्रो झाल्यानंतर. मी पण काही विचार केलेला आहे पुढचा. मग एकदा तुमचं चॅनल ग्रो झालं, मॉनिटाईज होऊन आलं, नंतर तुम्ही नाव चेंज करू शकता. कारण हा जो 365 दिवसांचा पिरियड आहे ना, तो फार महत्वाचा आहे. आणि याच्यामध्ये एक महिना जरी वेस्ट झाला, मी 3 महिने लिटरली बेअर केलेले आहेत, तुमचा एक महिना जरी वेस्ट झाला ना तरी तो खूप महत्वाचा असतो. आणि त्यासाठीच मी सांगते की जे नाव तुम्ही आत्ता दिलेलं आहे ते योग्य म्हणून त्याच्यावर काम करा. जास्तीत जास्त क्वालिटी व्हॅल्यू तुमच्या व्हिडिओमध्ये टाका आणि व्हिडिओ छान बनल्यानंतर ऑटोमॅटिकली तुमचं जे नेम आहे ते ब्रँडच बनणार आहे. आता किती नावं अशी आठवा तुम्ही सक्सेस झालेल्या चॅनलची, जी नावं लिटरली आपल्याला प्रोनाऊन्स करता येत नाही, अशी नावं आज ब्रँड बनलेले आहेत. तर असं काहीच विचार डोक्यात ठेवू नका. फक्त एकदा चॅनल मॉनिटाईज होऊन जाऊ द्यात आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला जर नाव चेंज करायचं असेल तर डेफिनेटली तुम्ही चेंज करू शकता. आणि चेंज करण्या अगोदर ज्या गोष्टी सांगितल्या, एक तर तुम्ही कम्युनिटी पोस्टमध्ये पोस्ट करा, त्याच्यानंतर तुमच्या डिस्क्रिप्शनमध्ये वगैरे टाकायला सुरुवात करा आणि त्याचबरोबर लाईव्हमध्ये सांगायला सुरुवात करा. तर ठीक आहे, I hope की तुम्हाला ह्या गोष्टी क्लिअर झाल्या असतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या इतर मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, उद्या पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका छानशा कंटेंटमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.